Rahaupdatenews.
डोणपिंप्री रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे, वर्षभरात लागली रस्त्याची वाट, चौकशीची ग्रामस्थांची मागणी. ब्राह्मण शेवगे ते माळशेवगे फाटा रस्त्याचेही दोन वर्षापासून भिजत घोंगडे. निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या तक्रारी आमदार मंगेश चव्हाण यांच्यापर्यंत, तरीही अधिकारी यांच्याकडून केराची टोपली. तालुक्यातील ब्राह्मण शेवगे ते हिरापूर, ब्राह्मण शेवगे ते माळशेवगे, माळशेवगे फाटा ते ब्राह्मण शेवगे, डोणदिगर ते पिंपरी बुद्रुक तसेच नाईकनगर ते डोणपिंपरी रस्ता या रस्त्याची गेली दीड ते दोन वर्षापासून डांबरीकरण काम सुरू आहे. गेल्या वर्षी डोणदिगर ते पिंपरी बुद्रुक प्रचे रस्त्याचे डांबरीकरण झालेलं आहे. हा रस्ता रमणे फाटा ते पिंपरी बुप्रदे मन्यार पर फाटापर्यंत अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. एकाच पावसाळ्यात संपूर्ण रस्त्यावरील डांबरीकरण उखडून निघत असून ठिकठिकाणी रस्त्यावर खडी विखुरलेली असून खडे पडायला लागले आहेत. खड्डे रिपीट खड्डे पडायला लागले. तसेच देवळी ते डोणपिंपरी रस्त्याचंही काम निकृष्ट आहे. डोणपिंपरी रस्ता ते नाईकनगर मार्गे माळशेवगे फाटा रस्त्याचंही काम रखडलंय. काही दिवसांपासून या रस्त्यावर खडी टाकून ठेवली असून विखुरलेल्या स्वरूपात असल्यानं वाहन चालकांना वाहन चालवणं धोक्याचं आहे. माळशेवगे व ब्राह्मण शेवगे रस्त्याचंही काम निकृष्ट होत असल्याची ओरड थेट आमदार मंगेश चव्हाण यांच्यापर्यंत ग्रामस्थ घेऊन गेल्यावरही संबंधित विभागाचे अधिकारी अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचं दिसत आहे. ब्राह्मण शेवगे पंचक्रोशीतील रस्त्याची दर्जेदार कामं व्हावीत यासाठी आमदार मंगेश चव्हाण तसेच ग्रामस्थ आग्रही आहेत. परंतु ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी वेळ मारून नेत रस्ता निकृष्ट कसा होईल व आपल्याला जास्तीत जास्त मलिदा कसा मिळेल यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.